यो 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 हे तुमचे शॉप कळले ते रेस्टॉरंट आता किती रे फुडले गे तुमचे आमचे फुडले म्हणल्यार कांयच ना ॲक्च्युली हांव मुद्दाम तुमकां तुम भारत दिवपाक गेला बिकॉज इनजस्टीस झाला म्हणून ओके okay? आमकां ही कल कमिशनरची ऑर्डर असा कडेन सो त्या ऑर्डरीन कितें म्हणता की ही ऑर्डर काढलेली ओनराक ओनर ऑफ दीस बिल्डिंग ओके तेका काढलेली बावीस तारखेक काढलेली बावीस hmm. सात okay? ओके हितून कितें म्हणटा कमिशनर म्हणटा देर फोर हो कमिशनर ओके okay? त्याने सांगला एक्सईज टू विजिटर हे आणि त्यानं सांगला तीन दिसा भितून विदीन थ्री डेज ओनराक एन्टीमेट केला की विदीन तीन दिसा आन्सर हांसर ते एक्शन घे आणि तू रिपेअर कर ना ऑर्डर जी हो न्हू ती टॅनन्सच्या फेवर येतली आणि करपाक परमिशन देतले ही बावीस तारखेची त्या प्रमाणे आमकां आमके ऑर्डर दिल्ली ना आमकां कांयच इश्यू करूंक ना आमकां आमी सगळे हांव इवन मागलेले तेंचे कडेन आमी की आमकां रिपेर करपाक दी ओनर आ, रिपेर करपाक सोदिना सो आमकां दी म्हण सांगले तिवूय तेंचे कडेन दिवंक ना ओके सो तेजे उपरांत तेणें आमकां कितें केलें परत आमकां सांगलें की ही एज अ डेंजरस बिल्डींग वेकेट करात भायर सरात आनी तुमकां आपूण रिपेर करपाक तेजे उपरांत हें दिता परमिशन दिता ही आमकां एकोणतीस तारखेक गेली आनी सडनली आतां सकाळी नवां सुमार माझा भाव येतो तर आणि सी जेसीपी आणि सगळे स्टॉक हे येल्यात मशिनरी येल्या डॅमोलीश करपाक भावान भावां माझे म्हाका कित्याक लागून येयल्या डॅमोलीश करपाक करत सो डेमोलीश आमचे एंटिमेट हे कर कशें डेमोलीशन कर करता तुम्ही अंडर डिजास्टर मॅनेजमेंटा अंडर हे करता अरे डिजास्टर मॅनेजमेंटा अंडर रिपेअर हे करता डेमोलीश करता आमकां तुम्ही करप एन्टिमेट करत आसता न्ही आयज ती म्युन्सिपाल्टीचे मनीस येवन सांगता तुमी तुम्ही आनी आणि कडल्यान ऑर्डर घेयात खंच्या रुलान बरवले आहात की एक कलेक्टर नोट ऑर्डर काढा नोटीस काढत टेनंट्सांनी आमी वचन घेऊन त्यांच्याने हाडून हांगसर सव करप काय ना म्हणजे हांगसर सगळी फोटींगपणां झालेली आहा कित्याक हंगर हें प्रायम लोकेशन म्हण सगळे लोक जण आनी ह्या बिल्डिंगेचेर खूप जाणांचे दोळे हा म्हण सगळ्यां सगळ्यांक खबर आसा हितून पुरेपूर दिसता की आज जे लोक सगळे गांवा गांवांनी उलयतात बी जे पी सरकार सगळ्यांचेर अन्याय चालू आसा म्हण सगळ्यांचेर तो हंगर तरी सिद्ध जाता कसो दिसता आमकां म्हणून हांव सी कडेन हे मुद्दम मागता की त्याने या मेटरांनी इंटरव्ह्यूल जाऊचं आणि हे किंवा चललं हंगर पण ने हितून सांगचें आनी हितून पडून पडोन आमच्या जस्टीस इनजस्टीस न्हू तो आमकां जस्टीस मेळून दिवचं एक्शन हो। फुले एक्शन का काय जाय ते ती वडली बिल्डिंग मारून काय फरक पडना पण आमचो हो रनिंग दिसला आमचे पोट सगळ्यांचे म्हणजे तीन फॅमिलीचे पोट चल ह्या धंद्याचे तीन फॅमिली माझा भाव हांव माझी भयण थिं आम्ही हंगर हे करता आनी तीग जाणांच्या पोटार पोट जर हेच ऑपिजन असा त्याच्या फाटल्यानं आणि भाडे भरता भाडे भरताले आमी सडनली त्याने सडन हजरी बिल्डिंग तीन वर्सां वर्ष उडिल्ली आसा आनी आतांय बीन सेन गजाल चलता कारण आमी ज्या प्रमाणे पळयल्ले तेन्ना सांगलेले तेन्नाय आमी मागलेले आमी रिपेर करतात म्हणून आमकां दिले ना आणि आता त्यांना जे पडटाली पण त्यांना आम्ही सांगलेली दोन इवन दो इव्हन दो। ही काढपत्री सुद्धा आम्ही घालताले इयर आता मिनिमम लाख भर रुपये खर्च जाताला ही काढपत्री घालत सगळे मिळून रिपेर करेडी पण आम्ही लेटर केलेले असा सी की आम्ही रिपेर रेडी असा म्हणून की आम्हाला फटलेली आहे की आता करून दिता दि सांगलेली आणि ती दिवना आमक चान्स त्यांच्या दिवसो आशिल् करता आश्ले आम्ही रेडी आशिष सगळे रिपेअर करता नोटीस डेंजर देंड़र, डेंजरस बिल्डिंग असा म्हणून डेंजरस बिल्डिंग असा म्हणून एकोणतीस तारखेक नोटीस येईल आणि तुम्ही ती रिपेर करची म्हणून सांगली हे त्यांच्यानी करूच ना रे आमकां आता डायरेक्टली हे मशिनरी हाडून दोन्ही आणि सीसीपीचे मनीस येऊन सांगता की तुमची फुल स्ट्रक्चर डेमोलीश करता म्हणून आम्ही म्हणले कित्याक लोक आमकां इंटिमेट तरी करचे ना कलेक्टरान ऑर्डर काडले कलेक्टरां चल जाल्यार कलेक्टर करा हातून ना ऑफिसर ना सीसीपीन कमिशनराकडे दोन जे कमिशनर हे दोघे कामकारी घालतात मामलेदार येऊन सांगता सीसीपीचे कमिशनरा वत म्हणून सी सी पीवाले सांगता कमिशन हे कलेक्टर वचं मे म्हणजे किती पासिंग बॉल खेळतात पासिंग बॉल खेळ कितलो टाईम दिल्ला म्हणजे तुम्ही वचा म्हणून आता थाडले बावीस तारखे था। खूप सांगितले बावीस तारखेक त्यांच्यानीकडा रिपेअर वर्क म्हणून दिला तुम्हाला रिपेअर करता म्हणून सांगला की नोटीस दिल्या एकूण दीस तारखेक तेंच्यानी आमकां भायर सरक मसाला डेंजरस म्हणली ताजे उपरांत आमकां प्रिपेर करपाक दिता म्हण सांग आनी आतां सडनली घेवन ती फो बली सांगताय पय तुमची कितें फूल मोडटकू मागीर तुमची तुमचें कितें एक्शन कितें जातलें आतां एक्शन हे गोवोरमेंटान डिसायड करपाक जाय आमचे कॅन सायड दवरपाचें कांय ना ते पूण सगळें मेळोन तुमी बांदतले हे बात्रांक सांगून आमकां तर परमिशन दि जा न्हू जाल्यार आमी बांदता तुमकां सांगलां न्हू रिपेर कर म्हणून रिपेर म्हणटा केन्ना सांग मोडटलें एमोलीश फूल डॅमोलिश करपाक शकना का रे

तुम जे, तुम जे ना हो माझे नाव विजेश नाईक विजेश नाय भारत जय भारत रेस्टॉरंट खेळा इव्हन हा आता आता एग्रीमेंटीन फोटी टू म्हणजे ऑलमोस्ट सेव्हंटी एटी इयर्स जातो एटी टू इयर्स जातो फोर्टी टू माझा बापू चलतालो आणि त्याच्या फाटल्यान हा चलयता तो, तो सतरा अठरा इतके हेजेर तर तुम्ही तर इतके ओल्ड असून तर आमचे हे असल्या पोटांचे पाय शकता गव्हर्मेंट असून जर ही गव्हर्मेंट मशिनरीत न्हू लोकांच्या पोटार पाय दोर हितून नाव कोणाचे जाता ओनरचे जायना हातून नाव जाता, ना। ना जाता गरमेंटाचे बी जे पी सरकारचे आणि जे लोक गांवा गांवांनी उलयतात बी जे पी सरकाराचो हॅरेसमेंट करता पय न्हू त्यो गजाली ते हांगसर सिद्ध करून दाखवतात हे गवरमेंटान आणि सी एम चढ करून नोट घेऊ करून घेवपाक जाय आणि सी एम इंटरव्यू इंटरव्ह्यून जाऊन हे किंवा ते आमचे न्याय अन्याय झाला पण नोक न्याय मिळून देऊका सी एमांना हॅल्प जाय ना अशाच लोकांचे गोयच्या लोकांच्या गो, पोटार गो, जर तुम्ही कृषी प्रधान देश म्हणतात एके एकेवाटेन म्हणता गोयकारां जाय जे गोयचे लोकां गोयच्याच पोटार इथं आता आम्ही असं तितके गोयकार न रे गोयकारांच्याच पोटार पाय दोघात कशाला ते गोव्हर्मेंटान जाय ओके थँक्यू

Okay.